नमस्कार, मी रुपाली, Rupam रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपली टिफिन सर्व्हिस सिरीज सुरू आहे, त्यामध्ये आपण सोमवारपासून ते शुक्रवारी सकाळपर्यंत सर्व मेनू पाहिलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण शुक्रवारी रात्रीचा मेनू पाहतोय. शुक्रवारी रात्री आपल्याकडे नॉनव्हेज असतं, तर आज आपण चिकन बनवणार आहोत. 50 ते 60 लोकांसाठी आपली टिफिन सिरीज सुरू आहे. तर 50 ते 60 लोकांसाठी आपण इथे 6 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आपण टिफिनसाठी चिकन देतो म्हणजे त्याचं क्वांटिटी कमी असते. जसं आपण थाळीमध्ये वगैरे चिकन असतं त्याच्यामध्ये क्वांटिटी जास्त असते. आता चिकनसाठी आपण इथे 100 ग्रॅम लसूण घेतलेला आहे, 80 ग्रॅम आलं घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याची पेस्ट बनवायची आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे एक 6-7 चमचे आणि हळद टाकलेली आहे 4 चमचे आणि हे आपण खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण आहे ते टाकलेलं आहे. हे सर्व आपण चिकनला छान चोळून घेणार आहे, म्हणजे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तशा पद्धतीने सर्व वाटण, हळद, मीठ चिकनला छान आपण चोळून घेतलेलं आहे. आता एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. अंदाजे अर्धा लिटर मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये काही खडे मसाले आहेत, त्यामध्ये शहाजिरे, साधे जिरे, लवंग, मिरी, दालचिनी, मसाला वेलची, हिरवी वेलची आणि तमालपत्र हे खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसाले तुमच्या अंदाजे तुम्ही टाकायचे आहेत. खडे मसाले तेलामध्ये छान फुटले की त्याच्यामध्ये आपण अर्धा किलो बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा थोडासा लाल होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल झाला की आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते टाकायचं आहे आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. चिकन थोडं तेलामध्ये परतून घेतला की चिकनचा वास येत नाही. आता चिकन आपण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आळणी पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता वाटणासाठी आपण इथे 2 मोठे गोटे खोबऱ्याचे घेतलेले आहेत, 60 ते 70 ग्रॅम लसूण घेतलेला आहे, 40 ग्रॅम आलं घेतलेलं आहे, 4 चमचे बडीशेप, 4 चमचे जिरे घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि 2 किलो कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपण वाटणासाठी घेतलेलं आहे. तर सुरुवातीला तेलामध्ये कांदा आपण थोडासा परतून घेतलेला आहे. कांदा थोडासा लाल झाला की त्याच्यामध्ये खोबरं आपण थोडं मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. खोबरं आणि कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत.
मी वाटण आहे ते एकत्रच सर्व भाजून घेते, सेपरेट भाजत नाही, पटकन होतं म्हणून वेळ पण वाचतो. आता कांदा, खोबरं आणि पांढरे तीळ छान भाजून झालेले आहे. त्याचा कलर तुम्हाला चेंज झालेला दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये एक 5-6 चमचे धने घातलेले आहे. चमचे म्हणजे आपण जे पोहे खातो ते चमचे घेतलेले आहेत. बडीशेप घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे आणि काही खडे मसाले आहेत. त्याच्यामध्ये दगडफूल आहे, चक्रीफूल आहे, लवंग, मिरी, दालचिनी, हिरवी वेलची, मसाला वेलची घातलेला आहे. लसूण आणि आलं घालायचं आहे. आपलं वाटण छान भाजून झालेलं आहे. वाटण छान भाजलं की थोडीशी कोथिंबीर घालून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने आपलं वाटण छान भाजून झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण तेल घालायचं आहे. अंदाजे अर्धा लिटरपर्यंत आपण तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपला घरचा साठवणीचा मसाला घातलेला आहे, एक 8 ते 10 चमचे. आता तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवायचं आहे. मसाला छान परतून झाला की त्याच्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. वाटण तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या अगोदरची टिफिन सिरीज पाहिली नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही सर्व व्हिडिओ तिथे जाऊन पाहू शकता. मसाला आपला छान वाटण आहे ते आपल्या तेलामध्ये छान परतून झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल छान तेल सुटलेलं आहे वाटणाला. आता ह्याच्यातलं निम्मं वाटण आपण काढून घेणार आहे रश्श्यासाठी आणि याच कढईमध्ये आपण फ्राय करून घेणार आहे. डब्यासाठी आपण फ्राय आणि रस्सा असं देतो. तळणी पाण्यातलं सर्व चिकन आपण काढून घेऊन ह्याचंच फ्राय बनवणार आहे. आता ह्याच वाटणामध्ये फ्राय आपण छान परतून घ्यायचं आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे.
कुठल्याही प्रकारचा वरचा आपण चिकन मसाला वगैरे त्याच्यामध्ये वापरलेला नाही आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून अगदी 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. तशा प्रकारे आपलं सुक्कं तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तशा प्रकारे आपलं फ्राय तयार झालेलं आहे. आता राहिलेलं वाटण आपण अळणी पाण्यामध्ये टाकून त्याचा रस्सा बनवून घ्यायचा आहे. जेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आपल्याला रस्सा जेवढा घट्ट पातळ बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी घालून आपला रस्सा पण तयार करून घ्यायचा आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ पण घालायचं आहे. तशा प्रकारे टिफिनसाठी आजचा सर्व मेनू आपला तयार झालेला आहे. टिफिन भरण्यासाठी नेहमीप्रमाणे 50 ते 60 लोकांसाठी आपल्याला 3.5 ते 4 किलोचा कणिक लागते, 3 किलोचा पांढरा भात लागतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.